तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई.
तर आता ही गाडी जी आलेली आहे ही स्मार्ट कनेक्ट गाडी. टाळ्या वाजवून द्या सर्वांनी.
आलेल्या सर्व महिलांना सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज हा कार्यक्रम यासाठी ठेवण्यात आलेला आहे की ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये देखील महिला खूप चांगल्या प्रमाणे पुढे गेलेल्या आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून आज सगळ्या ठिकाणी आपला झेंडा उंचवत आहेत. त्यातच स्त्री शक्तीचा जागर म्हणून आज हा कार्यक्रम आम्ही इथे घेतलेला आहे. या कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की TVS motor company या कंपनीने दरवर्षी आपल्या वेगवेगळ्या आणि वेगळ्या मॉडेल्समध्ये उच्चांक गाठलेला आहे आणि बरेचसे बदल केलेले आहेत. या बदलातच आता एक नवीन जी स्कूटर लॉन्च झालेली आहे ती स्कूटर कोणाच्या हातून लॉन्च करायची हा आमच्या पुढे एक मोठा प्रश्न होता. आणि आमच्या लेडीज स्टाफने सांगितलं की कुठल्याही उद्घाटनाप्रसंगी असो किंवा कुठल्याही समारंभ असो किंवा कुठलंही उद्घाटन लॉन्चिंग असो किंवा प्रदर्शन असो कुठल्याही पुस्तकाचं, तर हे सगळे काही प्रमुख पाहुणे किंवा VIP guest किंवा राजकीय नेते यांच्या हातून होत असतं. तर आम्ही ठरवलं ह्या गोष्टी तर आता सगळ्या कॉमन झाल्या आहेत, यापेक्षा वेगळं काय करू शकतो आपण. तर यापेक्षा वेगळं म्हणजे ह्याच जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून आपण ज्या साधारण क्षेत्रात महिला कार्यरत आहेत, ज्या गृहिणी म्हणून महिला कार्यरत आहेत, यांच्या हातूनच का नको करायला आपण, तर यांच्या हातून करण्यासाठीच आपल्या सर्वांना इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचं कोणीही प्रमुख पाहुणे नाही आहेत, जे आपण आला आहात तुम्ही सगळे प्रमुख पाहुणे आहात. हा क्रम सुरू झाला. त्यातील सर्वात पहिलं मॉडेल आपल्या समोर येत आहे ज्युपिटर बेसिक मधलं 110 cc Jupiter basic. या मॉडेलबद्दल आपणास सांगायचं म्हटलं तर 110 ccचं मॉडेल आहे, सेंटर इंजिन आहे, 80% मेटल बॉडी या गाडीत आपल्याला मिळते आहे. सेंटर इंजिनचा फायदा असा आहे, बरेच जण आपण जी वेगवेगळ्या कंपनीची स्कूटर वापरतो, जे वापरत असतील त्यांना महत्त्वाचा सल्ला आहे. सेंटर इंजिनमुळे काय होतं की बॅलेन्स तुमचा पायावर येत नाही, वेट पायावर येत नाही, जोही बॅलन्स असतो दोघं टायरमध्ये डिवाइड होतो. TVS कंपनीने प्रत्येक मॉडेलमध्ये 12 इंचाचा व्हील बेस ठेवलेला आहे. त्याला कारण असं आहे, रेती खडीवर ज्या वेळेला आपण अचानक ब्रेक मारून देतो तर ती गाडी सरकते किंवा घसरली जाते आणि गाडी आपल्या हातून सुटते. तर या 12 इंचाच्या व्हीलमुळे तो त्रास आपल्याला होत नाही आणि गाडी आपल्या हातून सुटत नाही. आणि कॉम्बी ब्रेक प्रत्येक गाडीत मिळतोय आपल्याला, डिस्क ब्रेकमध्ये तर मिळतोच मिळतो, पण इतर गाडीतही मिळतो.
आणि ज्या अदर स्कूटर वापरतो आपण त्यांचं इंजिन आउटसाईड असतं. तुम्ही कुठल्या कंपनीची वापरतात त्यानुसार तुम्ही एक वेळेस चेक करा. तुम्ही जी गाडी वापरताय स्कूटर, आउटसाईड इंजिन असल्यामुळे काय होतं, कालांतराने अर्ध्या बॉडीचा भाग जो असतो पेन व्हायला सुरुवात करतो. कारण आणि ती गाडी बघा तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन करून एका बाजूला ओढायचा प्रयत्न करते, एक बाजूला ओढत असते, तर तो त्रास तुम्हाला ज्युपिटरमध्ये दिसणार नाही. या बेसिक मॉडेलमध्ये तुम्हाला 6 कलर मिळतील, net brown, matte grey, red, black, white आणि ब्ल्यू. यानंतर येत आहे ज्युपिटर ZX. या ZX मॉडेलमध्ये हे पण 110 CCच आहे, फक्त यात काय केलंय, सेमी ॲनालॉग मीटर मिळतंय आणि ॲनालॉग मीटर मिळतंय. याचा डॅशबोर्ड जो आहे क्रीम कलर मध्ये मिळतोय आणि याच्यात दोन उत्कृष्ट कलर आहेत, एक मोरपंखी कलर ज्याला आम्ही स्टारलाइट ब्ल्यू म्हणतो आणि हा पर्पल कलर ज्याला तुम्ही मरून कलर म्हणतात. हे दोघं मॉडेल, ह्या मॉडेलमध्ये दोन कलर आहेत. यात ZX मध्ये कंपनीने मागच्या वर्षी स्मार्ट कनेक्ट गाडी काढली, जी पूर्णपणे ते मोदीजी म्हणतात ना डिजिटल इंडिया, तर ही डिजिटल मीटरवाली गाडी कंपनीने काढलेली आहे की जेणेकरून आपल्या गाडीबद्दलचे जे फीचर्स आहेत, जे सर्व्हिस रिमाइंडर आहेत आपल्याला आपल्या मोबाईलवर मिळतात. जेणेकरून ज्या वेळेला आम्हाला आमच्या शोरूमतर्फे आपणास फोन येतो की तुमची सर्व्हिसिंगची वेळ झाली, तर फोन न येण्याआधी या मॉडेलमध्ये तुम्हाला कळतं की तुमची सर्व्हिसिंगची वेळ झाली. त्यानंतर ऑन the way असताना मोबाईलला कनेक्ट असते गाडी. मोबाईलला कनेक्ट असल्यामुळेचा फायदा असा आहे की त्या गाडीमध्ये आपल्याला फोन वगैरे आला किंवा मेसेज अलर्ट आला, क्रिकेट स्कोअर आला, तो आपल्याला डिस्प्लेला शो करते ही गाडी. त्यामुळे डिजिटल मीटरचा फायदा आहे. जर मला इथून या गाडीवर धुळ्याला जायचं आहे तर धुळ्याला जाण्यासाठी मी जर टाकलं की धुळे, मला मोबाईलमध्ये बघायची गरज नाही पडणार, मला माझा डिस्प्ले दाखवेल गाडीचा की कुठून मला टर्न घ्यायचा आहे, किती मीटरवर पुढे चालायचं आहे, नेव्हिगेशन वगैरे GPS मॅपचे गाडीत मला दिसतील, मला परत परत मोबाईलमध्ये बघायची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, तिला व्हॉइस कमांड आहे, म्हणजे आपण बटनने ऑपरेट न करता आपण जो ब्लूटूथ हेडफोन वापरतो त्या हेडफोनमधून तिला जर कमांड दिली की मला रस्त्यात येणारा जवळचा पेट्रोल पंप दाखव, म्हणजे show the nearest petrol pump, ती कमांड जर दिली तर ती तुम्हाला किती मीटरवर पेट्रोल पंप आहे तिथे न्यायला मदत होते आणि ती तिथे नेऊन जाते. किंवा आपण अनोन जागेवर आहोत, आपल्याला जर एखाद्याला सांगायचं आहे की मी कुठे आहे, तिला जर तुम्ही गाडीला विचारलं शो the my location, म्हणजे मी कुठे उभा आहे, तर ती गाडी तुम्हाला दाखवेल की तुम्ही अशा अशा नगरमध्ये आहात, आता तुम्ही नानावटी पेट्रोल पंपाजवळ आहात, हे गाडी दाखवते तुम्हाला. ज्युपिटरचं सर्वात महिलांना सर्वात जास्त आवडणारं मॉडेल ज्युपिटर क्लासिक. क्लासिक यासाठी म्हटलं आहे की तिचा लुकच वेगळा क्लासिक आहे, जसं आपण रॉयल लुक म्हणतो.
त्या रॉयल लुकमध्ये आपल्याला क्रोम मिररची ॲसेसरीज ॲडिशनल मिळते आहे आणि विशिष्ट कुशन मिळतं आहे, शीट कुशन. त्यानंतर तिचा डॅशबोर्ड कंपनीने चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्यात आपल्याला जे मॅगव्हील मिळतंय, इतर गाडींमध्ये अलॉय व्हील मिळतं, काही स्कूटरमध्ये पत्र्याचा सेमी मॅगव्हील मिळतो, हिच्यात आपल्याला डायमंड कट मॅगव्हील मिळतोय. म्हणजे ज्या डायमंडला ज्या पद्धतीने आकार दिलेला असतो ना, त्या आकाराचं व्हील आपल्याला या गाडीमध्ये मिळतंय. ही पण 110 cc मध्येच आहे. आणि यातही डिस्क ब्रेक मिळतोय आणि कॉम्बी ब्रेक पण मिळतोय. डिस्क ब्रेक यासाठी आहे की कुणी एकदम अचानक म्हणजे सेकंदात जर समोर आलं आणि आपल्याला ती गाडी कंट्रोल करायची आहे, तर ज्या वेळेला डिस्क ब्रेक मारतो तर तो डिस्क ब्रेक आपल्याला कामात येतो. पण बऱ्याच जणांच्या मनात भीती असते की डिस्क ब्रेक मारल्यामुळे गाडी स्लिप होईल, तर आता ती भीती कंपनीने काढून टाकलेली आहे. त्याला कारण असं आहे की ABS control दिला आहे, म्हणजे अँटी ब्रेक कंट्रोल. ब्रेक मारल्याबरोबर त्याच्यात जो ऑइल वगैरे असतो डिस्क ब्रेकचा, त्या ऑइल पंपिंगने तो ब्रेक यूज होतो आणि आपल्याला ब्रेक मारण्यास सहज मदत होते आणि स्लिप होत नाही गाडी. म्हणजे जुन्या डिस्क ब्रेकची भीती काढून टाकली कंपनीने. 21मध्ये ज्युपिटर लॉन्च केली. या ज्युपिटरचं मी तुम्हाला सांगतो, 2 वर्ष या ज्युपिटरने स्कूटर ऑफ the इयरचा अवॉर्ड मिळालेला आहे. त्याला कारण असं होतं की आमच्या ज्युपिटरचा थॉट आहे जादा से जादा, पण हिच्यात कंपनीने असं केलं जादा से भी जादा. त्याला कारण असं आहे की हिच्या जो शीट आपल्याला हे मिळतंय गुड स्पेस, या गुड स्पेस जादा से जादा म्हणजे डबल गुड स्पेस मिळतोय, 2 हेल्मेटची जागा आपल्याला सीटामध्ये मिळते. त्यानंतर आपण फॅमिलीसह आरामाने हिच्यावर ड्राईव्ह करू शकतो. लॉंगेस्ट सीट आपल्याला हिच्यावर मिळतंय. लहान मुलं असो किंवा मिस्टर अँड मिसेस असो, आणि पुढेही आरामाने आपल्या बॅग वगैरे बसतील. सिलेंडर देखील ठेवू शकतो, ठेवायचं नाहीये. त्याला कारण असं आहे की बॅलन्स आपल्याने झाला पाहिजे, सिलेंडरमध्ये गॅस असतो, ती भीती आहे. आणि हिच्यात ज्या 110 cc मध्ये 80% मेटल बॉडी मिळत होती, हिच्यात आता 90% मिळते. मेटल बॉडीचा फायदा असा आहे, थोडंफार आपल्याकडून फायबर बॉडी ज्या वेळेला कुठे टच होते तर ती फायबर ब्रेक होऊन जातं, तुटून जातं. तर हिच्यात 90% मिळतंय. ते कुठे आपल्याला मिळतंय? मडगाडला, इकडे बॉटम पॅनलला, आणि हे मागचे दोघं पॅनल मेटल मिळत आहेत, म्हणजे 90% मेटल बॉडी झाली. हिच्यात कंपनीने विदाऊट नॉईज स्टार्टर दिलंय. बऱ्याचशा गाड्या कशा बघा ट्रॅक्टर सारख्या स्टार्ट होतात सेल मारल्यावर, तर हिच्यात काय होतं, गाडी चालू झाली हे आपल्या मागच्याला देखील समजत नाही, ही गाडी चालू झाली. हिच्यात आपल्याला LED headlamp मिळतोय, इंडिकेटर DLR मिळतोय. हिच्यात देखील कंपनीने डायमंड कट मॅगव्हील दिलंय. ज्या वेळेला तुम्ही उठणार ना त्यावेळेला तुम्हाला मॅगव्हील बघता येईल. आणि त्यानंतर स्टँड लावल्याबरोबर इंजिन ऑटो कट होतं. म्हणजे लहान मुलं कसं चावी लावून गाडीवर बसतात आणि सेल मारला का गाडी पुढे जायची भीती असते, ती भीती कंपनीने काढलेली आहे. म्हणजे स्टँड लावतात, इंजिन ऑटो कट होईल आणि गाडी बंद होईल. यानंतर एक स्पोर्टी लुकमध्ये जसं कॉलेज स्टुडंटसाठी किंवा कॉलेजच्या मुलींसाठी स्पोर्ट आवड हा विषय असतो, तर त्या स्पोर्टी लुकमध्ये कंपनीने गाडी लॉन्च केली. तिचा जो पॉवर आहे इतर गाडींपेक्षा 10 पट जास्त आहे. TVS एन्टॉर्कमध्ये 3-4 मॉडेल आहेत. आपल्यासमोर रेस एडिशन मॉडेल आहे TVS मधलं, याला मार्बल एडिशन म्हणतात. तर याच्यात 3 वॉल इंजिन मिळतंय की 3 वॉल इंजिन याच्यासाठी आपण ज्या इतर स्कूटर वापरतो त्या 2 वॉल असतात, या 3 वॉल आहेत. यांच्यात आपल्याला प्रीमियम बाईकसारखी फायरिंग मिळते स्पोर्ट लुकसाठी, म्हणजे जिला स्पोर्ट गाडी म्हटलं जातं ना, तर तिची फायरिंग जशी दिलेली आहे. इतर गाडींपेक्षा हिचा 5 किलोमीटरचा मायलेज कमी असतो, पण ही स्पोर्टी लुकसाठी कंपनीने बनवलेली आहे. ही देखील स्मार्ट कनेक्ट गाडी आहे. हिच्यातही सगळे स्मार्ट कनेक्टचे फीचर्स आहेत.
रवी, तिकडे थांब बाजूला स्टेजच्या.
याचा अर्थ असा होता, ती रॅली यासाठी ठेवली आम्ही की आपण किती ज्या गोष्टीत जातो त्या गोष्टीत किती दंगून जातो की एखादी व्यक्ती आपल्या जवळ असते किंवा एखादी गोष्ट आपल्या जवळ असते ती देखील आपण ओळखू शकत नाही. म्हणजे उदाहरणार्थ एखादी आनंदाचा क्षण असेल किंवा एखादी दुःखाचा क्षण असेल तर काहीशा गोष्टी आपल्या हातातून निसटतात, त्या पद्धतीने तुम्ही म्हणून ती ओळखू शकला नाही की ही गाडी तुमच्या रॅलीमध्ये सुद्धा होती आणि ही सगळ्यात फ्रंट करत होती, गाडी रॅलीला फ्रंट करत होती, ज्याला आपण प्रमुख म्हणतो. एक टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांसाठी. आणि ही गाडी लॉन्च झाल्यापासून आतापर्यंत 38 गाडी मालेगाव डिलिव्हरी झालेली आहे. हिचा लॉन्चचा कार्यक्रम आम्ही मुद्दाम उशिरा ठेवला की आपल्यापैकी देखील कोणी बुकिंग केलेली असेल. बुकिंग केली का ही गाडी कोणी? निकम फॅमिली इथे आलेली आहे. गाडी बुकिंग आहे. महिला दिनासाठी ते वेट करत होते, त्यांनी गाडी बुकिंग केलेली आहे. तर गाडीची ही गाडी जी आपल्या समोर उभी आहे ही मिसेस निकम यांचीच बुकिंग गाडी आहे आणि त्यांनीच बुक केलेली आहे.
आज महिला दिनाचं औचित्य साधून या गाडीसोबत 3000ची जी ॲक्सेसरीज आहे तिच्यात आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. जर ही गाडी आपणाला बुकिंग करायची असेल, तुम्ही TVSच्या आमच्या स्टाफसोबत संपर्क करू शकता. आजपासून ते 15 तारखेपर्यंत ही ऑफर आहे. ॲक्सेसरीजमध्ये तुम्हाला 3000चा डिस्काउंट मिळतोय, जो की कुठल्याही शोरूममध्ये 500 रुपये सुद्धा मिळत नाही. बरोबर ना? बरेच जण गाडी वापरतायत. मिळतो का? मिळतो का? आवाजच येत नाही तुमचा. तर ह्या फक्त ही महिला दिनासाठी ऑफर आहे आणि म्हणूनच यात आपल्याला मिळतोय इंडिकेटर DLR. यातही 90% मेटल बॉडी मिळते. जे डायमंड कट मॅगव्हील मी तुम्हाला सांगत होतो, हेच ते डायमंड कट मॅगव्हील. याला जर आपण हात लावू ना, त्यावेळेला असं वाटतं की आपला हात कापला जाईल, इतकं ती हिऱ्यासारखी तिला धार दिलेली आहे. त्यानंतर इंडिकेटर DLR येईल, याच्याने गाडीचा जो लुक आहे तो अजून बदलतो. यातही आपल्याला स्मार्ट कनेक्ट मिळतोय आणि विदाऊट नॉईज स्टार्टर मिळतोय. हिच्यात पार्किंग मोड दिलेला आहे जो फोर व्हीलरला असतो. चारही इंडिकेटर ॲट ए टाइम एका वेळेला सुरू होतात. आणि सर्वात महत्त्वाचं काय माहिती का, आपण ज्या स्पीडला गाडी चालवतो किंवा जशी गाडी चालवतो, आता समजा माझ्या मिसेसची गाडी आहे आणि मी गाडी घेऊन गेलो, तर तिला कसं समजेल की मी कुठे फिरून आलो आणि कितीच्या स्पीडवर गाडी चालवून आलो, तर ते तिच्या मोबाईलला दिसणार आहे. म्हणजे तुम्ही जर गाडी घेतलेली आहे आणि तुमची गाडी कोणी नेतंय फॅमिली मेंबर, तर तुम्हाला कळणार आहे की तुमची गाडी समोरचा जो घेऊन गेला तो कितीच्या स्पीडवर चालवून आला, किती रन फिरवून आणली आणि किती किलोमीटर चालवून आणलेली आहे. त्यानंतर या गाडीमध्ये स्पेशली मोबाईलच्या वापरासाठी वेगळा डिस्प्ले मिळतो आहे आणि गाडीच्या वापरासाठी वेगळा डिस्प्ले मिळतो आहे. त्यात कॉल वगैरे आला, आपल्या मोबाईलला बरेचसे फोटो सेव्ह असतात कॉल आल्यावर, असतात ना, तर तो फोटो आपल्याला गाडीच्या मीटरला दिसतो जो मोबाईलमध्ये सेव्ह आहे कॉलिंगसाठी. फॉर एक्झाम्पल, स्वीटीचा कॉल आला, स्वीटीचा कॉल आला तर स्वीटीचा फोटो तिथे डिस्प्लेला येईल आणि तुम्हाला पटकन समजेल की कॉल येतोय आणि तुम्ही तिथूनच पिक करू शकतात ब्लूटूथ हेडफोन वापरून. गाडीला कुठलाही स्पीकर येत नसतो. आणि हिला व्हॉइस कमांड देखील आहे. या व्हॉइस हिच्यात 12 पद्धतीच्या व्हॉइस कमांड आहेत. तुम्हाला क्रिकेट स्कोअर बघायचा आहे, फुटबॉल स्कोअर बघायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज बघायचा आहे, फेसबुकचे नोटिफिकेशन बघायचे आहेत, ते सगळं काही गाडीत दिसणार आहे. लास्ट कॉल सुद्धा गाडी दाखवते तुम्हाला की on the way last call तुम्हाला कोणाचा येऊन गेला, तो सुद्धा तुम्ही जर विचारलं ना शो the last call, तर तो सुद्धा गाडीत दाखवणार आहे. अशा पद्धतीने कंपनीने चांगले फीचर्स आणि चांगला बदल आतापर्यंत 2024 पर्यंत केलेला आहे. TVS company घेत आहे ज्युपिटर 125 मध्ये स्कूटर ऑफ the year तो मिळालेला अवॉर्ड आहे, तो फक्त आपल्या सर्वसाधारण ग्राहकांमुळेच मिळालेला आहे.
तर आशा करतो की आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने व मदतीने हे मॉडेल जास्तीत जास्त आपण मालेगावात प्रसारित करण्याचा प्रयत्न करू आणि इथून पुढे ज्या काही चांगल्या ऑफर असतील आपल्या ग्राहकांना देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. मी विनंती करतो आमच्या DMS operator Kumari Monika Wadge. यानंतर वाहन आणि इन्शुरन्स म्हणजे आपण RTO passing म्हणतो, त्यांचं काम बघतात कुमारी सायली चौधरी. त्यानंतर गाडी घेतल्यानंतर जे कॉल्स येतात शोरूमतर्फे, ज्यांना CC म्हटलं जातं, त्या CCचं काम बघतात आमच्या कीर्ती जाधव. यानंतर गाडी विकल्यापासून सर्व्हिस होईपर्यंत जो काही सगळा हिशोब ठेवला जातो ना, त्या अकाउंटंट, अशा अकाउंटंट श्री कुमारी पूजा गंगवाल. आमच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारे हा आमचा लेडीज स्टाफ आहे.
आता आमच्या सरांनी तुम्हाला सर्वच इंट्रोड्यूस करून दिलं. सर्वांचे सर्वात पहिले सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तुम्ही इथे आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही स्वराज TVS तर्फे महिला दिनानिमित्त खास मालेगावातील महिलांसाठीच हा कार्यक्रम आयोजित केला. कार्यक्रमाचे आयोजन केले. आपण सर्वजण महिला आपल्या महिला मैत्रिणींसोबत इथे उपस्थित झालात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता सरांनी तर आमची सगळ्यांचीच ओळख करून दिली, पण अजून आमचा स्टाफ पूर्ण बाकीच आहे, त्यांची मी आता तुम्हाला ओळख करून देते. आमच्या छोट्याशा टीमचं ओळख करून देते. आम्ही इथे एका परिवारासारखे राहतो. हसत खेळत गंमत गंमत करत आम्ही सर्व काम करतो. सर्वात पहिले आमच्या शोरूमचे मालक सोमनाथ चौधरी, त्यांना आम्ही सर्व प्रेमाने काका म्हणतात. आणि आमचे मॅनेजर रवींद्र बच्छाव, अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व, एकदम हसत खेळत आम्ही काम करतो. कधी आम्हाला वाटत नाही की ते आमचे मालक आहेत, हे आमचे मॅनेजर आहेत. आम्ही खूप एखाद्या परिवारासारखं इथे राहून काम करतो. आता सरांनी तर आमच्या तिघांचं करूनच दिली ओळख. आणि आमचे सेल्स टीम फिरोज शेख आणि महेंद्र सर, लव खैरनार हे पण राहिलेच. असंच आणि आमचे सर्व वर्कशॉपची टीम, या सर्वांमुळेच आज आम्ही हा कार्यक्रम इथे घेऊ शकलो. त्या सर्वांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जेव्हा सुचवलं की नाही आता महिला दिन पण येतोय तर आपण हा कार्यक्रम करूया, तर तेव्हा आमच्या मॅनेजरांनी जे प्रोत्साहन दिले आम्हाला की नाही नाही हो हो करूच करू आपण, या निमित्ताने नक्की आपलं लॉन्चिंग पण होऊन जाईल असं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद की तुम्ही एका शब्दावर आमचं ऐकलंय, त्याबद्दल त्यांनी एवढा कार्यक्रम घडवून आणला खरंच, त्याबद्दल धन्यवाद. इथे मी माझा शब्द संपवते. धन्यवाद.
चला पुढचे.